नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मायणी मैदानामध्ये एकूण 52 गट पाडले. या गटांमध्ये काटाकीर लढत झाली. मित्रांनो, आज टॉपचे नंदी या मैदानात दाखल झाले. त्याच्यानंतर सेमीचा थरार मित्रांनो आपला बघायला मिळणार आहे. सर्व सेमी मित्रांनो 8-8ने होणार आहेत. तर मित्रांनो, आज एक टफ सेमी आपला बघायला भेटणार आहे. तो नक्की सेमी मित्रांनो कोणता? तर सेमी क्रमांक 3मध्ये द्वारलीचा हरणे आणि घोटकरांचा सर्जा विरुद्ध महाराज आणि कॅप्टन ही एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. नक्की कोणता सेमी? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2वरती हरणे आणि घोटचा सर्जा, तर सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती महाराज आणि कॅप्टन ही A1 जोडी आपलं पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरून आपला पळताना दिसणार आहे. सुंदर बॉस सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती, तर भुंगा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती. ही सुद्धा मित्रांनो एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.